नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. चिपरीतील प्रेम रजपुत व दिशा कोरे यांच्या विजयाची मिरवणूक थाटात संपन्न. चिपरी तालुका शिरोळ बेघर वसाहत येथील अजित रजपूत यांचे सुपुत्र प्रेम रजपूत यांनी राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये 96 किलो वजनी गटात 200 किलो वजन उचलून राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तसेच चिपरी गावची सुकन्या कुमारी दीक्षा चंद्रकांत कोरे हिने राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत सातवा क्रमांक पटकावला आहे. तसेच खेलो इंडिया या स्पर्धेसाठी तिची निवड झाली आहे. यामुळे चिपरी गावच्या शिरोपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला आहे. प्रेम रजपूत व दिशा कोरे या विजयी खेळाडूंच्या कलागुणांना वाव तसेच प्रोत्साहन देण्यासाठी चिपरी ग्रामस्थ यांच्या वतीने गावातून जंगी मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी त्यांचा यथोचित सत्कार करून पुढील भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवर अजित रजपूत, गणेश रजपूत, संदीप गावडे, राहुल जगदाळे, चंद्रकांत कोरे, चिपरी ग्रामपंचायत सरपंच सो निर्मला कोळी, उपसरपंच विश्वजित कांबळे, तंटामुक्त अध्यक्ष रणजित आवळे, परशुराम कांबळे, शीतल पाटील, विजय कांबळे, अमर सूर्यवंशी, अरुण कांबळे, अमिनाथ निकर, जयपाल कोळी, विकास कांबळे तसेच चिपरी व बेघर वसाहतमधील प्रतिष्ठित नागरिक तसेच ग्रामपंचायतमधील सर्व कर्मचारी, क्लार्क वर्ग उपस्थित होते. यावेळी प्रेम राजपूत व दिशा कोरे यांनी या यशाचे खरे मानकरी आमचे वडील, शिक्षक यांचे मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले आहे, असे प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना व्यक्त केले.
हे प्रेम.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.